श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये तुम्ही तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते आपण आज ऐकणार आहेत. आणि कर्क रास जे आहे तर ही जे रास आहे ते ही जलतत्वाची रास आहे आणि या राशीचा जो चंद्र जे आहे तर चंद्र ह्या राशीचा स्वामी आहे. म्हणून कर्क राशीची जे महिला, जी पुरुष असतात, महिला असतात, त्यांचा स्वभाव नेमका कसा असतो, ते दिसायला कसे असतात, त्यांची उंची किती असते, त्यांचा मूळ स्वभाव काय आहे, या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने. तुमची रास कर्क आहे का आणि तुमची रास आणि तुमचा स्वभाव कसा? कर्क राशीच्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो? कर्क ही रास जलतत्वाची आहे आणि चंद्र ह्या राशीचा स्वभाव आहे. चंद्र ह्या राशीचा स्वामी आहे. चंद्र हा आल्हाददायक आहे, शीतल असतो, परंतु त्याचा आकार रोज बदलताना आपल्याला दिसतो. चंद्र राशी स्वामी असलेली कर्क राशीची माणसे चंद्राप्रमाणेच एकदम शांत, देवभोळी व थोडीशी चंचल आणि द्विधा मनस्थिती असलेली असतात. ही माणसे बुद्धीपेक्षा भावनेने खूप निर्णय घेतात, कारण सहज फसविता येईल अशी ही माणसे असतात. यांना कधीही कोणी यांना सहज फसवू शकतं. दुसऱ्याला जपणे आणि हळुवारपणे हे कर्क राशीचे लोक एकदम समजून घेणे यांचा स्वभावच असा असतो. कर्क राशीचे लोक असे त्यांचे लक्षणं असतात. आता कर्क राशीची माणसं जे आहेत ते शक्यतो उंचीने मध्यम असतात. खूप उंचावर पण नाही आणि खूप असे बटके पण नाही. ती लोकं मध्यम असतात आणि शक्यतो ते मुळापासूनच वय होईपर्यंत ते सडपातळ असतात. या राशीची माणसे प्रेमळ स्वभावाची असतात. स्वयंपाकघरात रमणारी असतात. त्यांना स्वयंपाकघरामध्ये कधीही कंटाळा न येणारीही माणसं असतात. या मंडळींना कधीही पोचण्याची खूप आवड असते. कर्क राशीची माणसं कुटुंबवत्सल असतात. तुम्हाला कौटुंबिक जीवन जास्त आवडते. फॅमिली एकत्र असलेली आवडते. आपले घर, आपला संसार यासंबंधी लहान मोठी सर्व स्वप्ने कशी पूर्ण करावीत यासाठी तुम्ही रात्रंदिवस धडपड धडपड करत असतात. त्यांचे नातेवाईकांकडे रमणारी, त्यांना एकत्र आणणारी कर्क राशीची लोकं असतात. आता कर्क राशीची लोकं सात्विक वृत्तीची ही माणसं असतात. ही माणसं सन्मार्गी असतात. त्यांच्यामध्ये एक नाटकीपणा असतो.
काहीही निष्काळजी वरती असते थोडीशी. त्यांची ध्यान धारणा, पूजा पाठ, उपासना, तीर्थयात्रा याची आवड खूप जास्ती अधिक असते या लोकांना. या राशीचा जो कल असतो तो खूप असं सुखभोगाकडे जास्तीत जास्त अधिक असतो. शिक्षणाची आवड असते अशा लोकांना आणि चैनीकडे कल असतो. ही मंडळी जी असते ती अत्यंत लहरी असतात. घडीघडीला त्यांची मनस्थिती बदलत असते. घडीघडीला ते सतत विचार बदलतात. क्षणात हसतील तर क्षणात एकदम रागवतीलसुद्धा आणि क्षणामध्ये रुसतील तर क्षणामध्ये ते खुलतीलसुद्धा. यांचा स्वभाव असा असतो. तुम्ही खूपच हळवे असतात. त्यांना कुणाचेही दुसऱ्याचे दुःख पाहून स्वतःला दुःख होतात. ते स्वतःला दुःख करून घेतात. कुणाच्या डोळ्यामध्ये पाणी आले तर तुमच्या डोळ्यामध्ये, कर्क राशीच्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आपोआप येते. एवढे तुम्ही म्हणजे ही लोकं हळवे असतात, कनवाळू, मायाळू आणि प्रेमाळूसुद्धा असतात. आता कर्क राशीची जे लोक आहेत ते तुम्ही जे लोक आहेत कर्क राशीवाले, तुम्ही खूपच बिढत असतात, म्हणजे बिनधास्त स्वभावाचे पण आहात. तसे पाहिले तर तुम्ही खूप मुडी स्वभावाचे सुद्धा आहात. पण जरी तुमचा मूड जाण्याच्या मागे मोठे ठोस कारण असले तरी तुमचीसुद्धा तुम्हाला सर्वच भावना शब्दात मांडायला येत नाहीत. त्यामुळे तुमच्या स्वभावाला समोरच्याला जाणून घेता येत नाही. समोरचा माणूस कधीच तुम्हाला जाणून घेणार नाही, समजून घेणार नाही. त्यामुळे थोडेसे मोकळेपणाने आपण स्वतः वागावे. चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेने वाढतो, कलेकलेने कमी होतो, अगदी त्याप्रमाणे तुम्ही कधीकधी सकारात्मक असतात तर कधीकधी अचानक देशाच्या कर्जाचा बोजा आपल्या एकट्यावर आहे की काय असंच नर्वस होतात, असं टेन्शन घेतात. जशी अमावस्या पौर्णिमा अशी चंद्राची स्थिती असते तशी तुमच्या मनाची एक अवस्था होऊन जाते. तुमच्या ओठावरील येणारा प्रत्येक शब्द हृदयाच्या ठोक्याप्रमाणे हळुवारपणे येत असतो. म्हणून तर तुम्ही एकदम हळवे मनाचे असतात. जीवनातील प्रत्येक प्रसंग म्हणजे तो कोमल असो किंवा कठोर असो, तो अगदी हळुवारपणे अनुभवता तुम्ही. कर्क राशीचे हे अतिशय लोक जे आहेत ते अतिशय भोळे, सरळ मार्गी या प्रकारचे असतात. यांना मेष, धनु, सिंह, वृश्चिक अशा खमक्या राशीचा जोडीदार हवा असतो आणि यांनी तूळ आणि मीन अशा सरळ मार्गी व आध्यात्मिक राशीच्या जोडीदाराशी लग्न कधीच करू नये. यांचं कधीच शेवट होत नाही, यांचं कधीच पटत नाही. कारण दोघेही जोडीदार शांत व भोळे असल्याने संकटात डगमगू जातात. संकटामध्ये काही ना काहीतरी विघ्ने येतात.
या मंडळीची फक्त प्रकृती अशी असते की सर्दी, पडशे, खोकला, दमा, काही ना काहीतरी छोटे मोठे असे इत्यादी आजार असतात आणि इत्यादी असे याच्यापासून यांना शक्यतो यांना पाण्यापासून हे होणारे आजार संभवतात. म्हणून पाणी स्वच्छ आणि उकळून प्यायला पाहिजेत अशा लोकांनी. यांचा मोती, मद्ये, मीठ, मासे, मादक द्रव्ये पदार्थ असे विषयक यांचा व्यवसाय असतो. अशा लोकांचा व्यवसाय हाच असतो. मोती हे चंद्रग्रहाचे रत्न आहे आणि सोमवारी चंद्राचा म्हणजे जो होरा असताना चंद्राचा जे जप असतो तो जप करून चांदीत करंगळीची एक अंगठी धारण करायला पाहिजेत अशा लोकांनी. अशा लोकांना चांदीची अंगठी जर करंगळीच्या बोटामध्ये तुम्ही घातली तर तुम्हाला म्हणजे तुमचा जो स्वभाव कुणीही साधेपणाचा समोरचा व्यक्ती आपला स्वभावाचा फायदा घेत असेल, एकदम हळूवारपणे आपल्याला आपली जी मनस्थिती आहे तो व्यक्ती समजून घेत नसेल आणि आपल्या मनाविरुद्ध आपल्याला जे बोलायचं ते समोरच्या व्यक्तीपर्यंत ते त्याचा अर्थ वेगळा काढत असेल, तुमच्या मनामध्ये काहीतरी आहे आणि तुम्ही सांगताना त्याला बरोबर न सांगता तुम्हाला जी पद्धत आहे सांगण्याची, तुमची सांगण्याची पद्धत त्याच्यापर्यंत ती पोहोचतच नाही आहे. मग तो व्यक्ती आपल्या बोलण्याचा आणि आपल्याला काय करायचं त्याचा जर फायदा उचलत असेल तर अशा लोकांनी, कर्क राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी आपल्या हाताच्या उजव्या किंवा डाव्या हाताच्या करंगळीमध्ये अवश्य धारण करावी. कारण ही जी अंगठी आहे तर तुम्हाला प्रत्येक वेळेला म्हणजे चांगले मार्ग दाखवेल, चांगले डिसिजन घ्यायला भाग पाडेल आणि तुमच्यासोबत कधीही चुकीचं काही होऊ देणार नाही. म्हणून कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो, कर्क जी रास आहे त्या व्यक्तीचा म्हणजे राहणीमान म्हणजे उंची कशी असते, त्यांचं आरोग्य कसं असतं, त्यांच्या स्वभावामध्ये त्यांच्या याच्यामध्ये प्रेमळ वागण्यामुळे त्यांचा लोक कसा फायदा घेतात ही सविस्तर माहिती दिलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आवडला असेल तर कर्क राशीच्या लोकांपर्यंत पोहोचायचं काम अवश्य करावं. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री.